Hi friends, good morning everyone. Kitchen cook चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे गावरान पद्धतीने भरलेली वांगे कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाणी घेतले आणि पाण्यात थोडंसं मीठ टाकलंय आणि वांग कापून घेते आणि वरचे काटे वगैरे असतात ना ते पण कापून घ्यायचं. हे बघा, बघून घ्यायचं वांग खराब वगैरे तर नाही ना. आणि मी असे चार फोडी करून घेतलेत. तसंच आपण सेम सगळ्या वांग्यांना कापून घेणार आहे. आणि पाण्यामध्ये मीठ टाकल्यावर काय होतं ना, कारण आपले वांगे कापल्यावर काळे पडतात, तर मीठ टाकल्यावर ना वांगे काळे पडत नाही आणि लवकर पण शिजले जातात. त्याच्यासाठी पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाका. तर बघा आपले वांगे कापून झालेत. इथे मी शेंगदाणे घेतलेत भाजून, खोबरं घेतलंय सुकं, एक चम्मच जिरं आणि याचं आपण जाडसर वाटण करून घेतलंय. आणि वाटण झाल्यावर थोडंसं लसणाच्या पाकळ्या घेतलेत मी आठ आणि मूठभर कोथिंबीर. परत आपण एकदा वाटण करून घेतलंय आणि वाटण एकदम बारीक नाही करायचं आणि पाणी तर अजिबात टाकायचं नाही. बघू शकता तुम्ही वाटण माझं थोडंसं जाडसर आहे आणि मिरची टाकले मी अर्धा चम्मच, तुम्ही कमी जास्त करू शकतात आणि चवीनुसार मीठ. आता हे हाताने मिक्स करून घेते. आणि आता आपण सगळ्या वांग्यांना ना मसाला भरून घेणार आहे. आणि मसाला ना थोडं दाबून भरा, कारण दाबून नाही भरलं ना तर ते मसाला बाहेर येतो. त्याच्यासाठी बघा असं दाबून भरायचं, एकदम घट्टसर असं दाबून भरून घ्या. बघा मी दुसरं वांग पण सेम तसंच भरून घेते. आणि भरलेली वांग्याची ना चव एक नंबर हो- असते, म्हणजे चवीला एवढं छान लागतात ना.
अजून एक तुम्हाला मी दाखवते मसाला भरून. बघा मी कसं दाबून भरते ना तसंच दाबून भरून घ्यायचे. तर बघा माझे वांगे भरून झालेले आहे. आणि मी अगोदरच टोप गरम व्हायला ठेवलं होतं आणि आता टाकलं त्याच्यामध्ये तेल. तीन पळ्या तेल घेतले. तेल थोडं जास्तच लागतं वांग्याची भाजीला. आणि फोडणीला टाकली मोहरी आणि जिरं एक च आणि वांग टाकून घेणार सगळे. वांगा वांग्यांना थोडंसं पलटी करून घ्यायचं. आणि आता मी तीन ते चार मिनिट झाकून शिजवून घेणार आहे. तर बघा आता वांग्यांचं कलर पण तुम्हाला चेंज झालेलं दिसत असेल. आता आपण सुके मसाले टाकणार. इथे मी एक चम्मच मिरची पावडर घेतले, तुम्ही कमी जास्त करू शकतात. आणि धनिया पावडर एक चम्मच घेतले. आणि जे आपलं मसाला उरले ना, जे वांग्यांमध्ये भरलो ते मसाला टाकले त्याच्यात. पाव चम्मच हळद, चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचं. आणि एक ग्लास पाणी टाकलंय मी, परत मिक्स करून घ्यायचं. हे काळा मसाला आहे एक चम्मच. मी एक चम्मचपेक्षा थोडंसं कमी टाकलंय कारण आम्ही तिखट थोडं कमी खातो. काळा मसाल्याने ना चव एक नंबर होते, कुठल्याही आमटीला घाला तुम्ही. झाकून ठेवलं होतं दहा मिनिटं. बघून घेऊया आपण आता वांग. तर बघा आता आपले वांगे तयार झालेले आहे. गावरान पद्धतीचे वांगे बनवून बघा तुम्ही एकदा. आणि एवढी छान चव झालेली होती ना, तुम्ही तुमचे बोटंसुद्धा खाणार, एवढी भारी झाली होती वांग्याची भाजी. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर कमेंट करा आणि कमेंट करून मला सांगा की वांग्याची भाजी कशी झाली होती. तुमच्या तोंडाला जर चव नसली ना तर ही भाजी खाल्ल्यावर एकदम तुमचं तोंडाला पण वाटेल की काहीतरी वेगळं खाल्लंय. आणि जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, बाय.